नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण असा पदार्थ बनवणार आहोत जो की तुम्हाला खूप उपयोगी आणि मस्त असा आवडीचा पदार्थ आहे. तर वर्षभरासाठी आपण हा बनवून ठेवू शकतो उन्हाळ्यामध्ये, आणि भाजीला जेव्हा काही पर्याय नसेल तेव्हा हा पर्याय आपल्याला नक्कीच उपयोगी पडू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथं मी एक किलो इतकी मूगडाळ घेतली आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली आणि दोन ते तीन तास आपण भिजत ठेवली आहे पाण्यामध्ये. आता छान अशी भिजली आहे ती मूगडाळ. तर इथं मी गाळणीमध्ये निथळून घेणार आहे. ही माझी पुरणाची गाळणी आहे, तर त्यामध्ये आपण ही डाळ पूर्णपणे निथळून घेऊ, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी खाली जाईल आणि त्यामध्ये पाणी राहणार नाही आणि आपल्याला छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. तर इथं सुरुवातीला अगोदर आपण निथळून घेऊया. इथं सगळी डाळ मी चाळणीमध्ये काढून घेते. छान अशी थोड्या वेळानंतर त्यातलं पाणी निथळून गेलं आहे. तुम्ही बघू शकता सगळं पाणी इथं जमा झालं आहे. तर हे पाणी आपण डाळ वाटताना थोडं थोडं वापरणार आहोत. तर इथं मी पाटावरवंटा स्वच्छ असं धुवून घेतला आहे. तुम्ही मिक्सरमध्ये वाटली तरी चालेल, पण पाटावरवंट्यावर वाटल्यावर चव खूप छान लागते. तर इथं मी थोडीशी मूगडाळ घेतली आहे आणि त्यामध्ये मूगडाळीचं पाणी जे होतं ते मी टाकले थोडंसं, आणि छान अशी रवाळ अशी डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. एकदम बारीक अशी नाही करायची, तर रवाळ वाटायची आहे, जेणेकरून वडे छान असे कुरकुरीत होतात. तर तुम्ही मिक्सरमध्ये वाटली तरीही चालेल. तर इथं मी सुरुवातीला वाटून घेते एक वाटण. यामध्ये आपण वेगवेगळ्या डाळी देखील वापरू शकतो, जसं की हरभऱ्याची डाळ किंवा मटकीची डाळ, पण मूग डाळीचे वडे छान लागतात. तर याला आपण सांडगे देखील म्हणतो आणि ही भाजी ना चवीला खूप छान लागते. तुम्ही देखील हा पदार्थ नक्की बनवून बघा. तर इथं मी एकदा वाटून घेतलंय आणि अजिबात आपल्याला पाणी एकदम कमी कमी वापरून ही डाळ वाटायची आहे, पातळ अजिबात करायचं नाही आहे. जसं आपण उडदाच्या मूग सॉरी मेदूवडे बनवतो ना, ते प्रमाणात जशी कन्सिस्टन्सी असते ना तशीच आपल्याला ठेवायची आहे, अजिबात जास्त पातळ करायचं नाही आहे. तर इथं माझं सुरुवातीचं वाटण वाटून झालं आहे. तर इथं मी ते काढून घेणार आहे. अशा पद्धतीने वाटण तयार करून घेतलं आहे मी. आता उरलेली डाळ देखील आपण तशीच वाटून घेऊया, अजिबात बारीक जास्त अशी वाटायची नाही आहे.
आता इथं उरलेली सगळी डाळ मी वाटून घेतली आहे. मस्त असे वडे तयार होणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं छान अशी मी डाळ सगळी वाटून घेतली आहे. तर इथं बाउलमध्ये काढून घेतली आहे सगळी डाळ. आता आपण डाळ बाजूला ठेवूया आणि एक वाटण तयार करून घेऊ. तर इथं त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काही लसणाच्या पाकळ्या टाकल्यात. त्यानंतर चवीनुसार लाल तिखट, थोडीशी हळद, त्यानंतर जिरे अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हे वाटण पाणी न घालता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. छान असं बारीक वाटून घेऊया. तर इथं मी वाटण वाटून घेतलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त असं बारीक वाटलं गेलं आहे. तर आता आपण हे डाळीमध्ये मिक्स करून घेऊया. लाल मिरचीच्या ऐवजी तुम्ही ना हिरवी मिरची वापरली तरी देखील चालेल, प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. तर छान अशी आपण मिक्स करून घेऊया डाळीमध्ये लाल मिरची. एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे, कुठेही गुठळी राहता कामा नये अशा पद्धतीने. तर इथं मी विस्कर घेतलं आहे आणि छान असं छान मिक्स करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही एकसारखं असं एकजीव झालं आहे मस्तपैकी. आणि आता आपण याचे वडे घालून घेऊया. तर इथं मी ताटामध्येच वडे घालून घेणार आहे. तर सुरुवातीला ताटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं पीठ घेऊन हातामध्ये त्याचे वडे घालून घ्यायचे. कोणी कोणी काय करतं, दुधाच्या पिशवीने देखील वडे तयार करता येतात आणि पायपिंग बॅग असते ना केकसाठी वापरली जाते, त्याने देखील आपण करू शकतो किंवा तेलाची पिशवी असते त्याने देखील करू शकतो. आणि इथं मी काही हाताने करणार आहे आणि काही पायपिंग बॅगने करणार आहे. तर छान असे छोटे छोटे मी मध्यम साईजचे वडे आपण घालून घेणार आहे, कारण ते भाजीमध्ये जेव्हा भाजीमध्ये शिजतात ना त्यावेळेस त्याची साईज थोडीशी मोठी होते किंवा वडे मोठे होतात, म्हणून आपल्याला मध्यम आकारावरच हे वडे घालून घ्यायचे अशा पद्धतीने. तर इथं मी सगळे वडे अशाच घालून घेणार आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी बनवून बघा आणि याची भाजी बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि वर्षभर टिकणारा, एकदाच बनवला जाणारा हा पदार्थ आहे.
अशा पद्धतीने मी इथं वडे तयार करून घेतलेत, वडे घालून घेतलेत आणि त्याचप्रमाणे मी दुसऱ्याही ताटामध्ये घालून घेणार आहे. आणि असे सगळे ताटं मी घरातच तयार करणार आहे आणि मस्त असे उन्हामध्ये वाळायला ठेवणार आहे. तर इथं बघू शकता छान असं आपलं ताट तयार झालं आहे आणि इथं मी दुसऱ्याही ताटामध्ये वडे घालून घेतलेत. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथं मी सगळे वडे असे बनवून घेतलेत, तयार करून घेतलेत आणि पायपिंग बॅगने काही तयार केलेत आणि दोन दिवस छान असे उन्हामध्ये कडक वाळवलेत आणि दोन दिवसानंतर तुम्ही बघू शकता मस्त असे सांडगे वडे, मूगडाळीचे वडे काही म्हणू शकता तुम्ही, हे तयार झालेत आणि भाजीसाठी पण तयार आहेत आणि खूप छान याची भाजी लागते. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.